नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात M K M Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
स्वातंत्र्य दिनानिमित्त मॅरेथॉन दोन हजार चोवीस पर्यावरण बचाव स्पर्धा. घाटंजी शहरात दरवर्षी स्वातंत्र्य दिनानिमित्त मॅरेथॉन पर्यावरण बचाव स्पर्धा घेण्यात येत असते. याही वर्षी प्राऊड स्ट्रीट ब्लॉक इंडियाचे आयोजनात मॅरेथॉन पर्यावरण बचाव रॅलीची स्पर्धा घेण्यात आली आहे. विद्यार्थी व युवकांमध्ये देशाभिमान जागृत व्हावा, देशातील समस्याची जाण व्हावी, स्वातंत्र्य लढ्यात त्याग व बलिदान देणाऱ्या विचाराच्या आठवणीस उजाळा मिळावा, आजच्या युवा पिढीस यातून प्रेरणा मिळावी, हा मूळ उद्देश या मॅरेथॉन स्पर्धेचा असून दरवर्षी प्राऊड स्ट्रीट ब्लॉक इंडियाचे आयोजनातून ही स्पर्धा घेण्यात येत आहे. या ब्लॉकचे मधुकर निस्ताने यांच्या पुढाकारातून वृक्षारोपण करण्यात आले. शहीद स्मारक येथील शहीदांना माल्यार्पण करण्यात आल्या. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आल्या. या नंतर प्रफुल्ल राऊत व चांदेकर सर यांचे संचलनात व परीक्षणात मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये मुलीच्या गटातून विजयी स्पर्धक पहिली परी गंडे, दुसरी शर्वरी शेडमाके, तिसरी मेघा गुरनुले, चौथी वैष्णवी वाडी, पाचवी अक्षरा मेश्राम, सहावी महेश्वरी मेश्राम. महाविद्यालयीन गटातून पहिला राजू बघेल, दुसरा कृष्णा गोपावार, तिसरा रोशनी राठोड, चौथा वैष्णवी घरेकर, पाचवी समीक्षा हांडे, सहावा मिलन गड्डेवार. तर युवक गटातून पहिला मारुती सोमलवार, दुसरा विष्णू आगिरकर, तिसरा भावेश डहाके, चौथा गौरव सम्मानवार, पाचवा अनुज घरडे, सहावा युवराज पशिवार. वयस्क गटातून पुंडलिक पटेवार या स्पर्धकांनी बाजी मारली. या कार्यक्रमात तहसीलदार विजय साळवे, परिवीक्षाधीन तहसीलदार सेलवटकर साहेब, मुख्याधिकारी राजू मंटेमवार, पोलीस निरीक्षक निलेश सुरटकर, प्रभाकर खानतोडे साहेब, अनंत कटकोजवार, नारायण भोयर, सुरेश डहाके यांचे मार्गदर्शन लाभले होते. कार्यक्रम यशस्वीतेकरिता पांडुरंग किरणापुरे, मोहन पवार, अनिल ठाकरे, उमेश पवनकर, राम भांदकर यांनी अथक परिश्रम घेतले. एम के मराठी न्यूज करिता संजय ढवळे, यवतमाळ. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.